आज काय बनवते गायत्री जेवणाला?
रोजचं काय असतं? जेवण बनव, हे कर, ते कर, ते कर, ते कर.
हे कर ते कर म्हणजे काहीतरी जेवणाला नाव असेल ना, काय आज खिचडी बनवली का वांग्याची भाजी का डाळ भात, काय बनवलं?
आज आज बटाट्याची भाजी बनवली, बोंबील टाकून रस्सा.
बटाट्याची भाजी, त्याच्यामध्ये बोंबील
बोंबील, बोंबील मस्त.
आणि काय भाकर की चपाती?
नाही नाही, भाकरी.
हा.
भाकरी बनवते.
गायत्री, तुला एक प्रश्न विचारू?
हा. नाही.
हत्ती जर पाण्यामध्ये गेला तर तो बाहेर कसा निघेल?
आणि बोलावं
<laughs> नाही, याचा अर्थ म्हणजे मी तुला सांगितलं होता प्रश्न.
असं काय करताय?
आणि
म्हणजे उत्तर दिलं तर सांगितलंय.
हा, ठीक आहे. समज एक ब्रिज आहे. हा, त्या ब्रिजवर ना कुठली तरी एकच गाडी येऊ शकते.
हा.
तर तिकडनं ट्रकवाला एक येतोय, इकडनं बसवाला जातोय, तर दोघं जण कसे क्रॉस होतात?
ब्रिज एक आहे.
हा.
हा, गाड्या दोन जात आहेत.
हा.
हा, आणि
ते कसे क्रॉस होतात आणि त्या ब्रिजवर फक्त एकच गाडी जाऊ शकते? बघ, प्रश्न याच्या आधी सांगितलंय तुला. बघ, तिकडनं ट्रकवाला येतोय, इकडनं बसवाला जातोय, तर दोघं जण क्रॉस कसे होतील ते?
एक ब्रिजवर दोन गाड्या जाणारच नाही ना, एकच गाडी जाईल ना.
जातात, जातात, जातात. प्रश्नामध्येच उत्तर आहे.
तो साईडला होऊन जाईल, या साईडला साईडला होऊन जाईल.
नाही, प्रश्न नीट ऐक.
हा.
एक ब्रिज आहे. हा, एका ब्रिजवरती ना फक्त एकच गाडी मावू शकते. ठीक आहे. मग तिकडनं ट्रकवाला येतोय, इकडनं बसवाला जातोय, तर दोघं जण कसे क्रॉस होतात? मग
तो त्याच्या साईडने जाईल, तो त्याच्या साईडने जाईल.
नाही, तर प्रश्नामध्ये उत्तर आहे ना, तुला याच्या आधी सांगितलंय ना मी.
हा. नाही रे यार.
इकडनं ट्रकवाला, तिकडनं बसवाला.
बसवाला थांबून जाईल, ट्रकवाला चालू जाईल पुढे.
ट्रकवाला, बसवाला.
आणि मग बसवाला साईडला होऊन जाईल, ट्रकवाला पुढे जाईल.
नाही.
ये जाऊ दे, मला माहिती. हा.
चला, ज्यांना उत्तर येत असेल ना त्यांनी कमेंट्स करून सांगा याचं उत्तर काय आहे नक्की.
हा. काहीच नाही त्याचं.
त्या त्या प्रश्नामध्ये उत्तर आहे बघ. एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती फक्त एकच गाडी जाऊ शकते. तर बघ, उत्तर नीट आहे. तिकडनं ट्रकवाला येतोय, इकडनं बसवाला जातोय.
माणूस.
<laughs> हा बघ, मग आता कमेंट्स पण कोण करतील आता?
माणूस जातोय. माणूस माणूस जातोय हा.
<laughs> बरोबर बरोबर. म्हणजे इकडनं ट्रकवाला माणूस जातोय, तिकडनं बसवाला माणूस येतोय.
हा, एकच व्यक्ती जाऊ शकतो, माणूसच जातो ना.
हा.
हा.